विद्यार्थी मित्रांनो, पासचा विरुद्धार्थी शब्द नापास हे तुम्हाला माहीत असेल. या ठिकाणी पास या शब्दाला ना हा जो अक्षर लागलं पुढे त्याला उपसर्ग असे म्हणतात, बरोबर. म्हणजेच काय बघा, काही मराठी शब्दांच्या आधी अ, अन, अव, अप, ना, नी म्हणजे अधोरेखित केलेली अक्षरे, विशिष्ट अक्षरे लागून त्या शब्दांचे विरुद्धार्थी शब्द तयार होतात. शब्दांच्या आधी लागणाऱ्या या विशिष्ट अक्षरांना उपसर्ग म्हणतात. उपसर्ग कुठे लागतात तर शब्दांच्या आधी, आणि उपसर्गामुळे त्या शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लक्षात ठेवणं आपल्याला सोपं जातं. मग असे कोणते शब्द आहेत की ज्यांना उपसर्ग लागून कोणते विरुद्धार्थी शब्द तयार होतात ते आपल्याला लक्षात असलं पाहिजे. चला तर आता पाहूया. बघा, आता प्रथम अ हा उपसर्ग लागून तयार होणारे विरुद्धार्थी शब्द: कुशल अकुशल, मर्यादित अमर्यादित, सत्य असत्य, त्यानंतर चल, त्याला अ लागून अचल. चल म्हणजे काय, जो हलतो त्याला चल म्हणतात, आणि अचलचा अर्थ जो स्थिर आहे, पर्वत स्थिर असतो. बघा, मूर्तच्या विरुद्ध आहे अमूर्त. मूर्त म्हणजे काय, जे आपल्याला व्यक्त करता येतं किंवा जे दिसतं त्याला मूर्त म्हणतात. अमूर्त म्हणजे जे आपल्याला शब्दांद्वारे असे व्यक्त करता येत नाही त्याला अमूर्त म्हणतात, बरोबर. जे दिसत नाही ते अमूर्त. पुढे आहे तुलनीय अतुलनीय. तुलनीय म्हणजे तुलना करता येण्याजोगे, अतुलनीय ज्याची तुलना करता येत नाही ते. यशस्वी अयशस्वी, सभ्य असभ्य. म्हणजे या ठिकाणी सर्वत्र अ हा उपसर्ग लागलेला आहे. सभ्य म्हणजे काय, योग्य वर्तन असलेला, असभ्य म्हणजे ज्याचं वर्तन योग्य नाही तो. आता अन हा उपसर्ग लागून तयार होणारे विरुद्धार्थी शब्द पहा. अनुभवी त्याच्या विरुद्ध आहे अननुभवी. म्हणजे काय होतं अनअनुभवी, पण अन अधिक अनुभवी मिळून कसं वाचतात ते अननुभवी. कळालं? अनुभवी म्हणजे अनुभव असलेला एखाद्या कामाचा, आणि अननुभवी म्हणजे अनुभव नसलेला, ते काम पहिल्यांदाच करणारा. अवधान म्हणजे लक्ष असणं, अनवधान म्हणजे लक्ष नसणं. आवृत्त म्हणजे झाकलेला, अनावृत्त म्हणजे उघडा. आसक्त म्हणजे चिकटलेला, त्याच्या विरुद्ध अनासक्त, बरोबर. आस्था, आस्था म्हणजे श्रद्धा, अनास्था म्हणजे त्या गोष्टीवर विश्वास नसणं. आरोग्य, त्याच्या विरुद्ध अनारोग्य किंवा अनारोग्य. इच्छा, अनिच्छा किंवा अनिच्छा. ज्ञानी अज्ञानी, उदार अनुदार, औरस अनौरस. औरस म्हणजे काय, विवाहित पत्नीपासून होणारं मूल, त्याच्या विरुद्ध अनौरस आहे. आता कर्ण हा कुंतीचा औरस पुत्र नव्हता, बरोबर.
तर तिने सूर्याला मागणं केलं होतं आणि तिला तो पुत्र मिळाला होता, म्हणून औरस या शब्दाचा अर्थ तसा आहे. पुढे बघा, ना हा उपसर्ग लागून विरुद्धार्थी शब्द तयार होतात. आवड नावड, खुश नाखुश किंवा नाराज, मर्द नामर्द, आवडता नावडता, पसंत नापसंत. त्यानंतर राजी नाराजी. राजी म्हणजे एखाद्या गोष्ट मान्य असणं, नाराजी म्हणजे ती मान्य नसणे. इलाज नाईलाज, आपण म्हणतो ना अखेर नाईलाज झाला व आईने त्याला खेळणं दिलं. लायक नालायक, लायक म्हणजे पात्र असणे, नालायक म्हणजे त्याला पात्र किंवा योग्य नसणं. कबूल ना कबूल, बाद नाबाद. या प्रकारे ना हा उपसर्ग लागून विरुद्धार्थी शब्द तयार होतात. आता बघा, नि, नि आणि दु हे उपसर्ग लागून सुद्धा काही विरुद्धार्थी शब्द तयार होतात. जसं अपराधी, त्याला नी लागला आणि निरपराधी. उपयोगी, त्याला नी लागला आणि निरुपयोगी. लक्ष, दु लागला आणि दुर्लक्ष. उपाय, त्याला नी लागला निरुपाय. लोभी, त्याला नी लागला निर्लोभी. धनवान, त्याला नी लागला निर्धन. निर्धन म्हणजे पैसे नसलेला. व्यसनी निर्व्यसनी. उपद्रवी, नी लागला निरुपद्रवी. पापी, नी लागला निष्पापी. संदिग्ध, संदिग्ध म्हणजे कठीण, सोडवायला कठीण असलेलं. निसंदिग्ध म्हणजे सोपं. उत्साही, त्याला नी लागला निरुत्साही. स्वार्थी, त्याला नी लागला आणि निस्वार्थी. बघा, तर आता आणखी काही उपसर्ग लागून विरुद्धार्थी शब्द तयार झालेले आहेत. जसं इमानी, त्याला बे लागला आणि बेईमान. इमानी म्हणजे काय, कुत्रा इमानी असतो है ना, तसं. जबाबदार, त्याला बे लागला बेजबाबदार. समज, त्याला गैर लागला उपसर्ग आणि गैरसमज. कायदेशीर, त्याच्या विरुद्ध बे लागल्यावर बेकायदेशीर. पगारी बिनपगारी, बिन लागला इथे. सावध बेसावध. कृपा अवकृपा, आता अव लागलं. मान अवमान. सुरेल बेसूर, सुरेल म्हणजे काय, योग्य सुरात असलेलं गाणं असतं ना तसं. गुण अव लागलं अवगुण. त्यानंतर लागू गैरलागू, सोय गैरसोय. गुणी अव लागला आणि अवगुणी. शिस्त गैरशिस्त बेशिस्त. चूक बिनचूक. शिस्त बेशिस्त. हिशेबी बेहिशेबी. बघा, अशा प्रकारे अनेक प्रकारचे उपसर्ग लागून त्या शब्दांचे विरुद्धार्थी शब्द तयार होतात. वाचन जर व्यवस्थित तुम्ही केलं तर हे उपसर्ग तुम्हाला कुठे कोणता लागतो हे चांगलं लक्षात राहील, बरोबर. आता प्रश्न कसे विचारले जातात ते सुद्धा आपण पाहूया.
आता बघा, बे ह्या उपसर्गाने जोडून पुढीलपैकी कोणता विरुद्धार्थी शब्द तयार होईल? तर उत्तर आहे याचं बेढब. बरोबर, बेढब हा विरुद्धार्थी, ढबच्या विरुद्ध बेढब होतो. आता का तर बेरीज, बेरड, नंतर बेसन हे स्वतंत्र शब्द आहेत, ते काही विरुद्धार्थी शब्द नाहीत किंवा उपसर्ग लागून तयार झालेले शब्द नाहीत, त्यामुळे ढबचा विरुद्ध काय येणार? बेढब. पुढे ना हा उपसर्गाने तयार झालेल्या पुढीलपैकी कोणता विरुद्धार्थी शब्द आहे? बघा, ना उमेद उत्तर आहे त्याचं. नाटक, नाटक हा स्वतंत्र शब्द आहे, उमेदच्या विरुद्ध ना उमेद आला ना, नाटक स्वतंत्र शब्द आहे, नाजूक स्वतंत्र शब्द आहे, नातलग किंवा नातेवाईक स्वतंत्र शब्द आहे, ते काही उपसर्ग नाहीत. कळालं? म्हणजे प्रत्येक ठिकाणी तो अक्षर असेल तर तो उपसर्गच असतो असं नाही. आता बघा वेगळ्या प्रकारचे प्रश्न. अव या उपसर्गाने पुढीलपैकी कोणता विरुद्धार्थी शब्द बनला नाही? तर उत्तर आहे त्याचं अवयव, कारण अवयव हा स्वतंत्र शब्द आहे. त्या उलट अवकाळी, सुकाळच्या विरुद्ध अवकाळ असतो, बरोबर. अवकृपा, कृपेच्या विरुद्ध अवकृपा असते, रोजच्या विरुद्ध अवरोध असतो, पण अवयव हा स्वतंत्र शब्द आहे, शरीराचे अवयव म्हणतो ना आपण. पुढे अप या उपसर्गाने पुढीलपैकी कोणत्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द बनणार नाही? यशचा विरुद्धार्थी अपयश म्हणजे अप लागतो, मानचा विरुद्धार्थी अपमान म्हणजे अप लागतो, शकूनच्या विरुद्धार्थी अपशकून होतो, परंतु हारचा विरुद्ध अपहार नाही होत, तर हारचा विरुद्ध जीत आहे, तिथे उपसर्गाची गरज नाही. बरोबर. म्हणजे अशा प्रकारे उपसर्गावर आधारित प्रश्न तुम्हाला विचारले जातात. मग हे उपसर्ग कोणते आहेत आणि ते कसे लागतात हे हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पाहून तुम्ही नीट लक्षात ठेवा, म्हणजे या टॉपिकवरील मार्क तुम्हाला मिळतील. आणि व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये शेअरसुद्धा करा, जेणेकरून सर्वांना याचा उपयोग होईल. धन्यवाद.